उपवासाची ही दाटसर खीर पचायला खूप हलकी आहे, खायला खूप टेस्टी लागते. ही खीर बनवण्यासाठी आपल्याला फक्त 2 चमचे वराईचे तांदूळ लागणार आहेत. यालाच भगर असं सुद्धा म्हणतात. ही वराई साधारण एक 15 मिनिट भिजत ठेवायची आहे. त्यानंतर निथळून घ्यायची आणि 2 चमचे तुपामध्ये छान हलकी होईपर्यंत खरपूस भाजून घ्यायची आहे. हे बघा, तूप चांगलं तापवून घेतलेलं आहे. आता या तुपामध्ये आपल्याला हे तांदूळ वरईचे चांगले भाजून घ्यायचे आहेत. साधारण याचा हलकासा रंग बदलेपर्यंत मी इथे हे बघा भाजून घेतलेले आहेत आणि हलवताना सुद्धा आपल्याला हे तांदूळ हलके हलके लागतील. वरई चांगली हलकी होते आणि मोकळी मोकळीसुद्धा होते. आता हे बघा, यामध्येच आपल्याला 2 चमचे खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा आहे. सुक्या खोबऱ्याचा किंवा ओल्या नारळाचा किस घातला तरीही चालेल. यामध्येच आपल्याला ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही काजू, बदाम कोणतेही ड्रायफ्रूट घालू शकता. आता हे दोन्हीही आपल्याला या तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने सगळं छान असं भाजलं गेलेलं आहे. ड्रायफ्रूटसुद्धा तुपामध्ये चांगले भाजल्यामुळे खिरीमध्ये चांगले लागतात. 2 चमचे फक्त पाणी घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला वरई थोडी शिजवून घ्यायची आहे. एक 5 मिनिट आपल्याला ही वरई यामध्ये शिजवून घेतलेली आहे. वरई तुपामध्ये चांगली भाजून घेतल्यामुळे चांगली शिजली जाते आणि कुठेही गुठळ्या होत नाही. 2 व्यक्तींसाठी आपण ही खीर बनवतोय, त्यामुळे साधारण 2 कप दूध इतकं घालून घ्यायचं आहे. या दुधामध्ये सुद्धा आपल्याला अजून 4 ते 5 मिनिट वरई चांगली शिजवून घ्यायची आहे. दूधसुद्धा थोडंसं आटलं जातं. तर हे बघा, दुधामध्ये ही वरई चांगली शिजवून घ्यायची आहे. एक 5 मिनिट झालेले आहेत, याला चांगली उकळी आलेली आहे. आवडीनुसार साखर घालून घ्यायची आहे. साखर आता विरघळवून घेऊया. यानंतर आता यामध्ये आपण थोडेसे केसरच्या काड्या घालून घेऊया. केसर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे असेल तरच घाला आणि तुम्हाला आवडत असेल तर. आता यामध्ये थोडीशी वेलचीपूड घालून घेऊया. सगळे पदार्थ चांगले एकसंध झाले पाहिजेत. तर अशा पद्धतीने खूप झटपट बनली जाते ही उपवासाची खीर आणि खायला खूप छान लागते. तर अशा पद्धतीने ही बनवलेली आजची उपवासाची खीर तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.